नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाच्या जरा मुळाशी जाऊया जो आपल्यापैकी प्रत्येकाला कधी ना कधीतरी पडतोच. मी कोण आहे?
हं, अगदी मूलभूत प्रश्न आहे हा.
हो ना, हा काही साधासुधा प्रश्न नाहीये, म्हणजे तत्वज्ञान आणि अध्यात्माचा अगदी गाभाच म्हणायला हवा.
बरोबर. जगभरातल्या विचारवंतांनी यावर खूप खोलवर विचार केलाय.
आणि आपल्याकडे आज काही निवडक स्रोत आहेत जे याच प्रश्नावर वेगवेगळे दृष्टिकोन समोर ठेवतात.
नक्कीच.
तर मग आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या स्रोतांच्या आधारे स्वची ओळख म्हणजे नेमकं काय, तिचे वेगवेगळे स्तर कोणते, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे आपण स्वतःला काय समजतो आणि खरी ओळख काय असू शकते यावर जरा बोलूया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? अनेकदा पहिली ओळख तर आपल्या शरीराशी जोडलेली असते की नाही?
हो, अगदी. माझं दिसणं, माझं वय, माझी उंची, आरोग्य हे सगळं म्हणजे मी असंच वाटतं ना आपल्याला?
अगदी. पण गंमत म्हणजे स्रोत यावरच एक मोठा प्रश्न उभा करतात. एका ठिकाणी म्हटलंय की आपलं शरीर म्हणजे अगदी पेशींच्या पातळीवर दर काही वर्षांनी जवळपास पूर्णपणे बदलतं.
काय सांगताय, म्हणजे पूर्णपणे नवीन होतं?
जवळपास तसंच. मग विचार करा, जर मी फक्त हे बदलणारं शरीरच असेन, तर मग जन्मापासून अगदी शेवटपर्यंत मी आहे हा अनुभव कसा टिकून राहतो? तो मीपणा कुठून येतो?
अरे हो, हा मुद्दा तर खरंच विचार करायला लावणार आहे. म्हणजे शरीर एक माध्यम आहे, पण ती काही माझी अंतिम ओळख नाही, असं म्हणायचं स्रोतांना.
बरोबर. शरीर हे महत्वाचं आहे, पण ते सर्वस्व नाही. मग शरीरापलीकडे काय? आपलं मन, विचार, भावना?
हां, कारण दिवसभर तर आपण याच विचारांच्या आणि भावनांच्या जगात असतो. हे सगळं मिळून मी असं म्हणता येईल का?
इथेही स्रोत आपल्याला थांबवायला लावतात. ते म्हणतात की मन म्हणजे काय, तर सतत बदलणारे विचार आणि भावना यांचा एक नुसता प्रवाह आहे.
बरोबर, एक विचार येतो जातो, कधी राग, कधी आनंद, सतत बदल चालू असतो.
अगदी. पण या सगळ्या बदलांच्या मागे या सगळ्या विचारांना आणि भावनांना अनुभवणारा, त्यांना पाहणारा, जाणणारा कोणीतरी आहे नाही का? एक स्थिर निरीक्षक.
हम्म, म्हणजे जो हे सगळं बघतोय.
हो, स्रोत त्याला साक्षी असं म्हणतात. म्हणजे आपण केवळ मनात येणारे जाणारे विचार नाही आहोत, तर त्या विचारांना पाहणारे आहोत. मन हे महत्वाचं साधन आहे, पण ते सुद्धा मी नाही.
अच्छा, शरीर नाही, मनही नाही. हे थोडं गोंधळात टाकणारं वाटू शकतं सुरुवातीला.
हो, कारण आपली सगळी ओळख तर आपण याच गोष्टींवर आधारलेली असते.
आणि जगात वावरताना तर आपण आपल्या भूमिकांमधूनच ओळखले जातो की नाही? म्हणजे मी एक पत्रकार, कोणी डॉक्टर, कोणी शिक्षक, कोणी आई, कोणी वडील. या भूमिका म्हणजे मी नाही का?
हा हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. या भूमिका आपल्याला समाजात एक स्थान देतात, ओळख देतात. त्या गरजेच्याही आहेत.
बरोबर, त्या खऱ्या वाटतात अगदी.
पण स्रोत सांगतात की या भूमिका कशा आहेत, तर आपण तात्पुरत्या स्वीकारलेल्या पोशाखांसारख्या आहेत.
पोशाख म्हणजे कसं?
की तो काढून ठेवतो, तसंच आपल्या भूमिकांचं आहे.
शिक्षण संपलं की विद्यार्थी भूमिका मागे पडते. निवृत्तीनंतर कर्मचारी ही ओळख बदलते.
पटतंय.
आणि होतं काय की आपण या भूमिकांशी इतके एकरूप होऊन जातो की त्यांनाच मी समजू लागतो. यालाच काही ठिकाणी अहंकार असंही म्हटले. पण खरी ओळख या बदलणाऱ्या भूमिकांच्याही पलीकडे आहे असं स्रोत सांगतात.
म्हणजे शरीर, मन आणि आपल्या सामाजिक भूमिका या सगळ्या ओळखी एका अर्थाने मर्यादित आहेत आणि बदलणाऱ्या आहेत.
अगदी, त्या शाश्वत नाहीत.
तर मग स्रोतांच्या आधारे या सगळ्या बदलांच्या पलीकडे असलेली ती खरी न बदलणारी ओळख कोणती? काय म्हणतात स्रोत याबद्दल?
स्रोत आपल्याला आत्म्याचे संकल्पनेकडे घेऊन जातात. हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण त्याचा अर्थ अधिक खोल आहे असं दिसतं.
म्हणजे नेमकं काय?
त्यांच्या मते आत्मा म्हणजे केवळ शरीरात राहणारी एखादी वस्तू नाही, ते आपलं मूळ स्वरूप आहे, शुद्ध चैतन्य, कॉन्शियसनेस.
शुद्ध चैतन्य.
हो, जे जन्माला येत नाही, मरत नाही, ते शाश्वत आहे, अविनाशी आहे. अगदी गाढ झोपेत असताना जेव्हा मन आणि शरीर शांत असतं, तेव्हाही मी आहे ही एक सूक्ष्म जाणीव असते बघा. तीच आत्म्याची जाणीव असं म्हटलं जातं.
अच्छा. आणि ते वेदांतातलं अहम ब्रह्मास्मी म्हणतात, त्याचा संबंध याच्याशी आहे का?
अगदी बरोबर. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, हे महावाक्य याच अंतिम ओळखीकडे, त्या मूळ स्वरूपाकडे बोट दाखवतं.
मीच ब्रह्म आहे याचा शब्दशः अर्थ मी देव आहे असा घ्यायचा की काही वेगळा अर्थ आहे?
स्रोतांनुसार याचा अर्थ अधिक व्यापक आहे. मी ब्रह्म आहे म्हणजे माझं जे मूळ स्वरूप आहे ते त्या वैश्विक चेतनेसारखंच आहे, जी चेतना या संपूर्ण विश्वात, सृष्टीत भरलेली आहे.
म्हणजे मी या विश्वापासून वेगळी नाही.
अजिबात नाही. तुम्ही, मी, आपण सगळे त्या एकाच विराट अस्तित्वाचे भाग आहोत. जशी समुद्राची लाट समुद्रापासून वेगळी नसते तसंच. ही जाणीव आपल्याला फक्त या शरीरापुरतं किंवा या मनापुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण अस्तित्वाशी जोडते.
ही खूप मोठी कल्पना आहे.
हं.
म्हणजे केवळ बौद्धिक नाही.
नाही नाही, ही अनुभवायची गोष्ट आहे असं स्रोत सांगतात, केवळ माहिती म्हणून नाही.
तर थोडक्यात आजच्या आपल्या चर्चेतून स्रोतांच्या आधारावर आपण पाहिलं की मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्या नेहमीच्या ओळखींच्या म्हणजे शरीर, मन किंवा आपण ज्या भूमिका बजावतो या सगळ्यांच्या पलीकडे आहे.
अगदी बरोबर. स्रोतांनुसार आपली खरी ओळख ही आत्मा आहे, जे आपलं मूळ, शाश्वत, अविनाशी चैतन्य स्वरूप असं अस्तित्व आहे.
आणि ही ओळख आपल्याला केवळ स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता एका व्यापक वैश्विक अस्तित्वाशी जोडते. मी म्हणजे केवळ हे शरीर किंवा हे विचार नाहीत, तर या सर्वांच्या मुळाशी असलेलं ते तत्व आहे.
बरोबर.
आणि मला वाटतं शेवटी एका स्रोताने मांडलेला विचार खूप महत्वाचा आहे की मी कोण आहे याचं उत्तर केवळ पुस्तकं वाचून किंवा फक्त तर्क करून मिळत नाही.
हां.
ते अनुभवातूनच मिळतं. खोल चिंतनातून, ध्यानातून, प्रत्यक्ष अनुभवातून ते गवसतं.
म्हणजे हा प्रश्न केवळ विचारायचा नाहीये, तर तो जगायचा आहे. अनुभवातून त्याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करायचा आहे.
नक्कीच, आणि कदाचित हा शोधच आपल्या जीवनाला एक वेगळा, अधिक खोल अर्थ देऊ शकेल.
खरंय, हा विचार घेऊनच आजची चर्चा संपवूया.